हा निर्णय एकमताने पारित होत आहे या अगोदरी झाला तरी आणि एक मतानेच होत आहे याबद्दल आम्ही सर्व अधिक समाधानी आहोत बऱ्याच दिवसा म्हणून चाललेलं आंदोलन उपोषण मोर्चे याचा गो, शेवट गोड होतो आहे ही अतिशय आनंदाची बाब आहे आणि मला वाटतंय की दहा टक्के आरक्षण हे आज दिल्यामुळे आणि अर्थातच अहवाल मी पाहिलेला नाही पण अहवालाच्या मधल्या असलेल्या तरतुदी लक्षात घेता मराठा समाजाचं मागासले पण लक्षात घेता यातून निश्चितच की आरक्षण निश्चित, निश्चित टिकेल आणि मराठा समाजाच्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चित पूर्ण झाल्याशिवाय आज हा आनंद व्यक्त आपण पाच जल्लोष मोठ्या प्रमाणात होत आहे की आनंदाची आणि समाधानाची बाब आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री नरेंद्र देवेंद्र फडणवीसजी आणि आपले अजित पवारजी या सर्वांच्या या संयुक्त प्रयत्नातून हा प्रश्न आज मार्गी लागला आनंदाची बाब आहे आहे असं की त्यातला ठीक आहे आता असं आहे की विरोधी पक्षांनी प्रशंसा सरकारची करावी असं काही अपेक्षा नाहीच आहे आणि त्यामुळे माझं मत आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्वाळा मागच्या काळातला होता त्यातल्या अडचणी बहुतांश याच्यामध्ये या त्यातून मार्ग काढला गेला असावा मी अजून ते काही डिटेल्स मी पाहिलेले नाहीयेत परंतु यातून मार्ग त्याच्यामध्ये निघाला असावा म्हणूनच हे विधेयक विधानसभेमध्ये आज मांडला गेलेलं आहे तुमचे जुने पूर्वीचे मित्र विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की मराठा समाजाची सरकारने फसवणूक केलेली आहे आम्ही जर सभागृहात जर या विधेयकाला पाठिंबा दिला नसता तर इतर जे काही मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा जनता आम्हाला नावं ठेवली असते मात्र हे प्रश्न नाही असं की मुद्दा एवढा आहे एखादं चांगलं गोष्ट होत असताना अपशकुन कोणी करू नही ज्यादा अर्थी एक मता नहीं पास करता है मैं विषय आधा कुटे का देखिए देखिये मुझे पूरी उम्मीद और भरोसा है की महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने जब ये विधेयक हाउस में लाया है तो बहुत सोच समझ कर ही लाया होगा जो बैकवर्ड कमीशन ने जो रिपोर्ट दिया है और जो सर्वे किया है उसके आधार पर ही दिया होगा तो निश्चित मुझे उसमें कोई डिफिकल्टी आएगी ऐसे मुझे लगता नहीं